12 दिवसात निवडणूक लढलोय, तुम्हाला सांगतो अख्खा मतदारसंघ पायाखाली घातला तोय पायी. म्हणजे ही ताकद कोणाची आहे? छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ताकद आहे, लक्षात घ्या. त्यांनी ही संधी तुम्हाला उपलब्ध करून दिली, मला तर दिलीच दिली. आता तुम्ही म्हणा तुम्हाला दिली म्हणता म्हणल्यावर तू खासदार नाही होणार का? मी होणार आहे, पण मी तुमचा सेवक म्हणून या ठिकाणी राहणार आहे. मी खोटं बोलत नाही, तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा. माझ्या अजेंड्यामध्ये जेवढे शब्द दिलेले ते सगळे पार पाडणार. आपलं संविधान ज्या ज्या वेळेस संविधानावर घात करायला येतील त्या त्यावेळेस हा मराठ्यांचा खासदार आणि वंचितचा खासदार म्हणून पहिला आवाज उठवणारा तुम्हाला करण गायकर आपल्या लक्षात घ्या. अरे यांचे 400 राहू द्या, तिथं माझ्यासारखा एक खमका आणि साहेब फक्त माझ्या जोडीला राहू द्या. तुम्हाला सांगतो यांची काय बिशादे संविधानाला हात लावायचे ते मी बघून घे. आम्हाला काही डर नाही, चळवळीतल्या कार्यकर्त्याला कधीच भीती नसते. तुम्हाला माहिती आहे छगन भुजबळ इथले डॉन आहे, पण त्या छगन भुजबळांच्या विरोधात एकच प्रेस घेतली भुजबळांची डायरेक्ट उमेदवारी काय डायरेक्ट रिव्हर्स घेत टाकला भुजबळांनी. त्याच्यामुळं मी दिसतो तेवढाही साधा नाही, काळजी करायचं काही काम नाही. आपण सगळ्यांनी उद्या त्या सभेला सकाळी 11 वाजता या. भाऊ गाड्यांची काय असेल व्यवस्था बाबा याची बघा, आपल्याकडे काही पैसे नाहीये, तुम्हीच गोळा करा, तुम्हीच गाड्यांमध्ये या, कारण तुम्हाला यावंच लागेल. साहेबांनी सांगितलंय कोणाला द्यायचंही नाही, कोणाचं घ्यायचंही नाही. मी घेतही नाही. मला 2-4 जण आले होते चेक द्यायला, म्हटलं भाऊ मी काय राजा भाऊ नाही, भीक मागून निवडणूक लढणार नाही, मी स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, मी माझ्याकडे जेवढे आहे त्या पद्धतीने आणि माझी ताकद ही तुम्ही लोक लक्षात घ्या. आता एवढे लोक गोळा करा, त्यांना किमान 20-25 हजार लागले असते. माझ्याकडे फुकट मिळाले ना, मला पैशाची गरज काय, फक्त गाडी डिझेल टाकायचं आणि तुमच्यापर्यंत यायचं, एवढाच खर्च आहे. तेवढा तर मी रोजच करतो, मी रोजच महाराष्ट्र पायाखाली घालणारा माणूस, त्याच्यामुळे अडचण नाहीये. तुम्ही सगळ्यांनी एक सद्वेक बुद्धीनं, पैसे खूप वाटणारे लोक, पण पैसे घेऊ नका. तुम्हाला बाकीचे उमेदवार काय सांगतात, कोणाचे पैसे घ्या. मी तुम्हाला सांगतोय, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराला जागा, त्या शब्दाला जागा. बाबासाहेबांनी सांगितलं गुलामगिरी नका करू, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, संघर्ष करून आपला हक्क मिळवा. त्या हक्काला जागायचा असेल तर कोणाचे पैसे घेऊ नका, कोणाच्या लाचारीला, कारण आपण पैसे घेतले तर आपण लाचार बनतो आणि मग माणूस विचार काय करतो, मी त्याचे पैसे घ्या कशाला. एक मतदान विकण्याचं काही काम नाही. तुम्ही सगळे मला मतदान करू नका, मी दगड आहे करण गायकर. तुम्हाला मतदान करायचंय, श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना मतदान करायचंय, लक्षात घ्या. त्यांच्या हात बळकट करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मतदान करायचंय. म्हणून सगळ्यांनी कुठलीही गडबड गोंधळ न करता शांततेच्या मार्गाने सकाळी 10 वाजेच्या आत, 10 वाजेच्या आत का सांगतोय माहितीये का, प्रत्येक वेळी म्हटलं जातं वाड्या वस्तीमधलं मतदान लेट निघतं, अजिबात नाही. ज्या वेळेस 10 वाजेच्या आत, कारण टेम्परेचर किती पाहिलं ना, उन्हात आम्हाला सुद्धा प्रचार करता येत नाही, वरून काढून 5 चटकाचा. त्याच्यामुळं सकाळी 6 वाजता रेडी राहायचं, 10 वाजेच्या आत आपलं सगळं मतदान झालं पाहिजे. म्हणजे यांना कळालं पाहिजे का आता पराभव.
निश्चित आहे. आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, लक्षात घ्या. रोज माझ्यावर टीका करताय रोज, त्यांना काही कामधंदाच राहिला नाही. म्हणजे त्यांच्या त्यांच्यात भिडायचं तर ते दोघंही माझ्यावर भिडले. हाच आपला विजय, लक्षात घ्या. त्याच्यामुळे काळजी करू नका. बोलले कोणत्या उमेदवारावर जातं, जो उमेदवार रेसमध्ये पुढे. आणि काल मला साहेबांचा फोन आला, कारण तू निवडणुकीत खूप पुढे, आता थांबू नको, शेवटचे 3 दिवस रात्र वैऱ्याची आहे, तुला डोळ्यात तेल घालून तुला पळावंच लागेल. म्हणून साहेब माझी मान दुखती, ती मान दुखू दे, तू भेट लावून हिंड, पण तुला जावंच लागेल, कारण तुझ्याकडून मला विजयाच्या अपेक्षा आहेत. माझं सगळ्या लोकांना मी सांगायला येणार आहे. त्याच्यामुळे साहेबांनी 2 सभा दिल्या. कुठल्याच उमेदवाराला आतापर्यंत साहेबांनी 2 सभा दिलेल्या नाहीत. मी एकमेव उमेदवार आहे की मला साहेबांनी 2 सभा दिल्या, एक इगतपुरीला दिली आणि एक नाशिकला दिली. वय किती माहिती आहे का माझं तुम्हाला? 36 वय रनिंग, 36. 36व्या वर्षात माणूस ग्रामपंचायतीला सुद्धा उभा राहत नाही. मी खासदार केलं लढतोय, माझी पहिलीच निवडणूक आहे. मला निवडणुकीचा अनुभव सुद्धा नाही, कारण मी ग्रामपंचायत पण लढेल नाही. त्यामुळे काळजी करू नका, सांभाळून घ्या. काही चुका झाल्या असतील तर माफ करा. तुमच्याकडे लेट आलो पण थेट आलोय, लक्षात घ्या. काय नाही, लवकर येऊन गेला असतो तर विसरून गेले असते. एकदम योग्य वेळी आलो, योग्य वेळी तुम्हाला चार्जिंग करून चाललो. हे असं डोक्यात ठेवा. आणि नाही पण आता काय आहे, तुम्ही सगळ्यांनी, मी तिकडे पण सांगितलं एवढ्या कॅम्पला त्या बाजूला, तुम्ही सगळ्या माता भगिनींनी माझे स्टार प्रचारक बनायचं, प्रत्येक घरात जायचं, सांगायचं आपल्याला सिलेंडर या निशाणीला अनुक्रमांक 6 वर मतदान करायचं. अरे सगळे लोक इथं जमलेले नाहीत, काही लोक कामाला गेले, काही लोकांचे स्वयंपाक चालू आहे, आता वेळ काही जेवायची वेळ चालू आहे, त्याच्यामुळे सगळे ज्याच्या त्याच्या घरात आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आता सुरुवात करायची. उद्यापर्यंत सभेहून आले का एकच काम आहे आपल्याला, उद्यापासून प्रचार बंद होणार आहे 5 वाजता. तुम्ही माउथ टू पब्लिसिटी आपला प्रचार चालू करायचा. भाऊ पक्षात प्रवेश झाला ना आता वंचितमध्ये, आता मी मराठा सोबतीला आहे, घाबरायचं नाही. तू जी निवडणूक लढशील तुला मी निवडून आणेल, काळजी करू नको. त्याच्यामुळे पक्ष बदलायचे नाही, काळजी करायची नाही. चलो, धन्यवाद.
करण भाऊ गायकर तुम्हाला.